दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या निवासस्थानी त्यांच्याच स्वीय सहाय्यकाकडून त्यांच्याच पक्षाच्या एका महिला खासदारासोबत झालेले गैरवर्तन हे सर्वस्वी लज्जास्पद, परंतु या आपबीतीविषयी विरोधी आघाडीतील सर्व पक्षीयांनी अगदी सोयीस्कर मौन बाळगलेले आहे. त्यामुळे महिला अत्याचाराच्या बाबतीत विरोधकांचा दुटप्पीपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. काय हे प्रकरण आहे आणि काय यामध्ये केजरीवाल यांच्या आता अडचणी कशा वाढू शकतात, काय हे संपूर्ण प्रकरण आहे, त्याचाच आढावा आजच्या JM विशेषमध्ये घेणार आहोत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी त्यांच्याच आम आदमी पार्टीच्या खासदार स्वाती मालीवाल यांच्यासोबत केजरीवाल यांच्या स्वीय सहाय्यकाने गैरवर्तन केले. विशेष म्हणजे स्वाती मालीवाल यांच्यासोबत गैरवर्तन केल्याचे पक्षाचे नेते संजय सिंह यांनी मान्य देखील केले. तर केजरीवाल यांनी संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. केजरीवाल यांचा स्वीय सहाय्यक विभव कुमारला केंद्रीय महिला आयोगाचे बोलावणे आले आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान हे संपूर्ण नक्की प्रकरण काय तेही जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. खासदार स्वाती मालीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या भेटीसाठी शासकीय निवासस्थानी पोहोचल्या. केजरीवाल यांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री निवासस्थानावरील दिवाणखान्यामध्ये मालीवाल वाट पाहत होत्या. दिवाणखान्यामध्ये केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार पोहोचला. विभव कुमार याने खासदार स्वाती मालीवाल यांना शिवीगाळ आणि मारहाण केली. स्वाती मालीवाल यांनी 112 क्रमांकावर संपर्क करून पोलिसांकडे मदत मागितली. दिल्लीचे मुख्यमंत्र्यांच्या घरात महिलेला मारहाण झाल्याची तक्रार स्वाती यांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या घरात मारहाण हे ऐकून पोलीस तात्काळ सक्रिय झाले नाहीत. स्वाती मालीवाल तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्थानकात पोहोचल्या. पोलीस स्थानकात स्वाती यांची तक्रार नोंदवून घेण्यासाठी उशीर झाल्याचं बाब उघडकीस आली. तक्रार नोंदवल्यानंतर स्वाती मालीवाल कुणाच्याही संपर्कात नव्हत्या. दरम्यान कोण आहेत स्वाती मालीवाल, त्यांचा परिचय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्ष आहेत. त्यानंतर आम आदमी पक्ष त्यांनी त्याच्यात प्रवेश केला आणि सक्रिय झाल्या. सामाजिक संस्थेत केजरीवालांशी भेट झाली. भ्रष्टाचाराच्या आंदोलनामध्ये केजरीवालांची साथ त्यांनी दिली. मालीवाल जानेवारी 2024 ला राज्यसभा खासदार झाल्या. दरम्यान दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये त्यांच्याच पक्षाच्या खासदार महिलेला झालेल्या मारहाणीवर अरविंद केजरीवाल यांना प्रश्न विचारले गेले तेव्हा केजरीवाल यांचा चेहरा गोरामोरा झाला. केजरीवाल यांनी प्रश्नाचे उत्तर टाळलेच. शिवाय त्यांच्या बाजूला बसलेल्या सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांनी आम आदमी पार्टीच्या खासदार महिलेला दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या घरात मारहाण होणं हे प्रकरण महत्त्वाचं नाही असं म्हणत विषयाला बगल दिली. काय घडलं या पत्रकार परिषदेत तेही पहा.
अरे उससे ज्यादा जरूरी और चीजें भी हैं, कागज हम निकाल लिए.
दरम्यान याबाबत आता स्वाती मालीवाल यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणतायत पाहूयात. आपल्या वेदनेचं राजकारण करू नका अशी विनंती त्यांनी केली आहे. जे घडलं ते अतिशय दुःखद असल्याचं स्वाती मालीवाल यांनी व्यक्त केलं. आपल्याला न्यायाची अपेक्षा असल्याचं त्या म्हणतायत. सोबत आपण पोलिसात तक्रार केल्याची माहिती त्यांनी दिली. गेले अनेक दिवस आपल्यासाठी आव्हानात्मक ठरल्याची बाब त्यांनी नमूद केली. आजच्या JM Vishesh इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.